सांगलीत वार्ड क्रमांक नऊ चे काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची सभा संपन्न. सांगलीत वार्ड क्रमांक नऊ मधून निवडणूकमधून इच्छुक उमेदवार असलेल्या धडाकीची व लेडी सिंघम मानले जाणारे आसमा शाहनवाज फकीर हे काँग्रेस पक्षकडून उभे आहेत. तसेच हे पॅनल दोन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दोन उमेदवार आणि दोन काँग्रेस पक्षाचे दोन उमेदवार असे असून आज या ठिकाणी यांची जाहीर सभा मोठ्या उत्साहात पार पडली असून या सभेमध्ये माजी मंत्री जयंत पाटील, सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम आणि जितेश भैया कदम हे उपस्थित होते. तसेच या सभेमध्ये त्यांनी सांगितले की या पॅनलला भरघोस मतांनी निवडून द्या आणि पुढे सांगितले आहे की आपल्याला महानगरपालिकावर काँग्रेसचाच झेंडा फडकवायचा आहे. या सभेमध्ये हजारोंनी संख्या उपस्थित होती. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
विचाराचा प्रभाग आहे. ह्या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हीच निवडून आली पाहिजे. ह्यासाठी तुम्ही सगळ्यांनी अगदी चाणाक्षपणे मतदान करणं गरजेचं आहे. दोन हात आणि दोन तुतारी वाजवणारा माणूस.
अटल आहे साहेब, वाऱ्याचा सुद्धा वेग वळखू येतो, जो तो इथं अटल आहे. राजकारणाचं आणि सत्तेचं कितीही गजर होऊ द्या, पण साहेब तुम्हीच आमची विठ्ठल आहे, पण तुम्हीच आमची विठ्ठल आहे. आदरणीय विश्वजित भैया कदम साहेब, एकदा जोरदार टाळी साहेबांसाठी.
सोडवण्याची जबाबदारी निश्चितपणे आम्ही घेतो. एवढ्या या प्रसंगाच्या निमित्ताने बोलतो आणि आदरणीय जयंतराव पाटील साहेबांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं. तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी आज आले, मला एकच विनंती करायची आहे, या प्रभागात वातावरण अत्यंत चांगलं आहे. सगळ्यांनी पॅनल टू पॅनल वोटिंग करायचं. मला खात्री आहे चारीच्या चारी नगरसेवक मोठ्या मताधिकानी या ठिकाणी निवडून येतील. तुम्ही सगळेजण यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. मला खात्री आहे या विकासाचा, प्रभागाचा विकास हा चांगल्या पद्धतीने येणाऱ्या काळात आम्ही घडू. एवढंच बोलून माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अस्मा शहानवाज फकीर, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसाठी मी उभी आहे. प्रभागातील लोकांना माझी विनंती आहे, मला पाठबळ देऊन प्रभाग क्रमांक नऊ क मध्ये फकीर अस्मा शहानवाज या नावापुढील दोन नंबरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. नमस्कार.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.